श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे गुरुवार आणि त्याचबरोबर या गुरुवारी वर्षातला पहिला गुरुपुष्यामृत योग सुद्धा तयार होत आहे आणि त्याचबरोबर शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहे. जेव्हा अशा दोन शुभ तिथी एकाच दिवशी येतात, अशा दुर्मिळ योगावर ते आपल्याला काही प्रभावी सेवा करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी मी तुम्हाला अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. चोवीस दिवसांची आपल्याला ही सेवा करायची आहे. संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करू शकतात. gurupushyamrut योगापासून ही सेवा आपल्याला सुरू करायची असते. आता ज्यांनी कोणी मागच्या gurupushyamrut योगाला ही सेवा सुरू केली नसेल किंवा काही अडचणींमुळे त्यांना करता नाही आले असेल, त्यांनी उद्यापासून ही सेवा जी आहे ते करायला सुरुवात करायची आहे. बघा, गुरुपुष्यामृत योग जो आहे तो कधी तयार होत असतो? हा योग जो आहे ना तो गुरुवारी चंद्रपुष्य नक्षत्रात, गुरुवार चंद्रपुष्य नक्षत्रात असतो. त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग जो आहे तो जुळून येत असतो. हा दिवस जो आहे ना तो अतिशय महत्त्वाचा आहे, शुभ मानला जातो. या दिवशी बघा, नवीन वाहन खरेदी करणं किंवा नवीन वस्तू घेणं, त्याचबरोबर सोने चांदी खरेदी करणं या दिवशी केली जातं. या दिवशी सोने चांदी खरेदी केली तर ते खूप चांगली असते, शुभ असते. या दिवशी तुम्ही तुमचं एखादं महत्त्वाचं काम असेल, कोर्ट कचेरीचं, जमीन खरेदी करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात. इतर कुठलीही खरेदी तुम्हाला करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकतात, कारण हा दिवस जो असतो तो अतिशय शुभ मानला जातो. यामुळे तुम्हाला जे खरेदी करायचं असेल ते तुम्ही नक्कीच उद्याच्या दिवशी करू शकता. त्यासोबत माता लक्ष्मीची अतिउच्च कोटीची सेवा सुद्धा करायची आहे. त्याचसोबत भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा सेवा आपल्याला करायची आहे. काही उपाय सुद्धा तुम्हाला करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची सेवा सांगणार आहे. तुम्ही याला उपाय सुद्धा म्हणू शकतात. तर ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हा उपाय इतका महत्त्वाचा आहे की तुमच्या नशिबात नसणाऱ्या गोष्टी सुद्धा तुम्हाला भेटतील. संकल्पयुक्त हा उपाय आपल्याला करायचा आहे, अतिशय प्रभावी आहे. मग तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, घर घेण्याबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, प्रमोशनबद्दल असेल, प्रमोशन प्राप्तीबद्दल असेल, व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा इतर तुमच्या मनात कोणतीही इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तो उपाय तुम्हाला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे तुमची अशी कोणतीही इच्छा नाही की ती पूर्ण होणार नाही. अतिशय उच्च कोटीची सेवा तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, हा उपाय आपल्याला फुलवातींचा उपाय करायचा आहे. बारा फुलवातींचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. फुलवात ही सर्वांनाच माहिती आहे की कशी असते. उद्या गुरुपुष्यामृत योग जो आहे तो सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांनंतर लागणार आहे. तर तुम्ही हा उपाय जो आहे तो उद्या कधीही करू शकतात. तर तुम्हाला याची सुरुवात जी आहे ते म्हणजे गुरुपुष्यामृत योग जो आहे तो उद्या योग आहे आणि गुरुवारपासून तुम्हाला या सेवेची सुरुवात करायची आहे.
फक्त जेव्हा पुष्य नक्षत्र जे आहे ते गुरुवारच्या दिवशी येतं, म्हणजेच गुरुपुष्यामृत योग जो आहे तो जेव्हा तयार होतो तेव्हापासनं ही सेवा सुरू करू शकतो आपण. म्हणून तुम्हाला पहिला दिवस म्हणजे उद्यापासून या सेवेला सुरुवात करायची आहे. तर बघा, उद्या तुम्हाला पहिल्या दिवशी एक फुलवात घ्यायची आहे आणि ते तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये बुडवायचे आहे आणि शुद्ध गाईचे तूपच तुम्हाला वापरायचे आहे. तूप नाही तेल वापरायचे का, तर अजिबात नाही. तुम्हाला या सेवेसाठी, या उपायासाठी तुम्हाला तूपच वापरायचे आहे. नसेल शुद्ध गाईचं तूप तर तुम्ही घरात बनवलेले सुद्धा वापरू शकतात, पण मात्र तुम्हाला तूपच वापरायचे आहे आणि फुलवातच घ्यायचे आहे. तर तुम्हाला काय करायचे आहे की फुलवात तुम्हाला भिजून एक चांदीच्या निरांजन घ्यायचं आहे. चांदीचं निरांजन तुम्ही सराफाकडनं आणून घ्या. एक वेळा घेतलं का आपण तेच दरवेळेला वापरू शकतो. आता ज्यांच्याकडे नसेल त्यांनी हा उपाय पंतीमध्ये केला तरी सुद्धा चालेल किंवा दुसऱ्या कुठल्याही दिव्यामध्ये करू शकतात. पण तुम्ही पुढच्या गुरुपुष्यामृत योगापर्यंत आवर्जून चांदीचं निरांजन छोटं का होईना पण आणून घ्या, कारण त्यामध्ये फुलवाती लावण्याला खूप काही महत्त्व आहे. तुम्ही अगदी छोटंसं जरी आणलं तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला हे फुलवार आपण तुपामध्ये भिजवून घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. आता ही सेवा उपाय करण्या अगोदर आपल्याला देवघरात दिवा अगरबत्ती लावून तिथेच आपल्याला देवघरासमोर ही सेवा करायची आहे. आपल्याला स्वामींसमोर ही सेवा आपल्याला करायची आहे. ही फुलवात आपल्याला प्रज्वलित करायची आहे. यानंतर एक वेळा श्री सुक्ताचे पठण करायचे आहे आणि यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, यानंतर सोळा वेळा नवार्मर मंत्र आणि यानंतर सोळा वेळा कुबेर मंत्र, तसेच एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची जप करायची आहे. बघा, मी परत सांगते तुम्हाला, एक वेळा श्री सुक्ताचे पठण, एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण, त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, नवार्मर मंत्र आणि कुबेर मंत्र हे प्रत्येक मंत्र सोळा सोळा वेळा म्हणायचे आहे. हे सर्व मंत्र स्त्रोत आपल्याला नित्यसेवेच्या ग्रंथात तुम्हाला मिळून जातील, तर ते तिथून आपण सर्व सेवा करू शकतो. यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला एक फुलवात घेऊन आपण ही सर्व सेवा करायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी दोन फुलवात आपल्याला घ्यायचे आहे, तुपामध्ये भिजवायचे आहे आणि हे सर्व सेवा आपल्याला करायची आहे. हे सर्व मंत्र स्तोत्र आपल्याला पठण करायचे आहे. यानंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला तीन फुलवाती घ्यायचे आहे आणि परत आपल्याला ते तुपामध्ये भिजून आपल्याला प्रज्वलित करायचे आहे आणि या मंत्रांचं स्तोत्रांचं आपल्याला पठण करायचं आहे. एकात एक अशा वडून घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला तुपात भिजून प्रज्वलित करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तिसऱ्या दिवशी तीन फुलवाती घ्यायची आहे.
त्यानंतर चौथ्या दिवशी तुम्हाला चार फुलवाती घ्यायच्या आहे. पाचव्या दिवशी तुम्हाला पाच फुलवाती घ्यायच्या आहे. असं करत तुम्हाला बाराव्या दिवशी बारा फुलवाती घ्यायच्या आहे आणि ते एकात एक अशा वळून तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे आणि तेच मंत्र स्तोत्र तुम्हाला पठण करायचे आहे. एकाच दिव्यामध्ये तुम्हाला पूर्ण बारा वाती लावायचे आहे. यानंतर आता तेराव्या दिवशी सुद्धा तुम्हाला बारा वाती लावायचे आहे. परत मग उतरत्या क्रमामध्ये तुम्हाला ह्या वाती लावायच्या आहे. जसं पहिल्या दिवशी तुम्ही एक लावली, त्यानंतर बाराला, बाराव्या दिवशी तुम्ही बारा, तसेच तेराला परत तुम्हाला बाराच लावायचे आहे आणि चौदाव्या दिवशी तुम्हाला अकरा लावायचे आहे. पंधराव्या दिवशी तुम्हाला दहा लावायचे आहे. त्यानंतर सोळाव्या दिवशी तुम्हाला नऊ लावायचे आहे आणि सतराव्या दिवशी तुम्हाला आठ लावायचे आहे. अठराव्या दिवशी तुम्हाला सात लावायचे आहे. एकोणावीसव्या दिवशी तुम्हाला सहा लावायचे आहे. वीसव्या दिवशी तुम्हाला पाच लावायचे आहे आणि एकवीसव्या दिवशी तुम्हाला चार लावायचे आहे. बावीसव्या दिवशी तुम्हाला तीन लावायचे आहे आणि तेवीसव्या दिवशी तुम्हाला दोन लावायचे आहे आणि त्यानंतर चोवीसव्या दिवशी तुम्हाला एक फुलवात लावायची आहे. तर अशा प्रकारे चढत्या आणि उतरत्या क्रमामध्ये तुम्हाला ह्या फुलवाती जे आहेत ते लावायचे आहे. एकूण चोवीस दिवसांची आपल्याला ही सेवा करायची आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. हे तुमच्या मनात कितीही कठीण इच्छा असू द्या, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार. आणि पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प करून माता लक्ष्मी कुबेर देवांना प्रार्थना करून तुमची जी काही इच्छा असेल ते व्यक्त करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला ही सेवा जी आहे ते चालू करायची आहे. मग तुमचे कुठलेही अडलेले पैसे असतील, तुमच्या घरामध्ये पतीची मुलांची प्रगती होत नसेल, प्रमोशन होत नसेल, घरामध्ये काही ना काही अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत, तर या सगळ्या अडचणींसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही आता सेवा चालू केली आहे आणि ही सेवा चालू केल्यानंतर चार दिवस झाले. चार दिवसानंतर जर मासिक धर्म आला तर अशा वेळी तुम्हाला पुढे चार ते पाच दिवस ही सेवा बंद करायची आहे आणि पुन्हा तुम्हाला सेवा कंटिन्यू करायची आहे. म्हणजेच पहिले चार दिवस तुम्ही ही सेवा केलेली आहे ते तुम्ही धरू शकतात. म्हणजे चार दिवसानंतर परत पहिल्या सेवा करायची का, तर नाही. चार दिवसानंतर आपण ही सेवा पुढे करू शकतात. चार दिवसानंतर पुढे तुम्हाला म्हणजेच पाचव्या दिवशी पकडून म्हणजे पाचव्या दिवसाला तुम्हाला पाच फुलवाती लावून ही सेवा पुढे कंटिन्यू करायची आहे. परंतु तुम्हाला जर सुतक झाले मग काय करायचं, तर ही सेवा तुम्हाला पूर्णपणे बंद करावी लागेल. पुन्हा तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करता येणार नाही. नंतर जेव्हा पुढे gurupushyamrut योग येईल तेव्हा तुम्हाला ही सेवा पुन्हा सुरू करायची आहे. परंतु सुतक आल्यानंतर ही सेवा आपल्याला कंटिन्यू करता येणार नाही, ही सेवा आपल्याला बंद करावी लागेल. फक्त मासिक धर्म आला तर ही सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्यापासून या सेवेला सुरुवात करायची आहे. उद्याचा दिवस खूप शुभ आहे, कारण शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहे आणि gurupushyamrut योग सुद्धा तयार होत आहे. या सेवेला तुम्हाला उद्यापासून सुरुवात करायची आहे. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, पैशांची अडचण असू द्या, चोवीस दिवसामध्ये तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.